नमस्कार, Pallavi's Marathi Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. नवरात्रीचे उपवास आता चालू होतील आणि या उपवासामध्ये बरेच जण साबुदाणा किंवा वरईपासून बनलेले पदार्थ खात नाहीत. आज आपण पाहूयात महिनाभर टिकणारं एक असं प्रीमिक्स ज्यामध्ये साबुदाणा, वरई, गूळ किंवा साखरेचा वापर केलेला नाही. रोज सकाळी एक ग्लास दुधातून फक्त दोन चमचे ही पावडर घेतली ना, दिवसभर मस्त ऊर्जा मिळेल, थकवा आल्यासारखं वाटणार नाही, डोकेदुखीचा त्रास होणार नाही आणि उपवासामध्ये पोट भरल्यासारखं वाटेल. दहा मिनिटातच हे प्रीमिक्स सुद्धा बनवून तयार होईल आणि पाहिजे तेवढी फक्त दोनच मिनिटात हे मिल्कशेक सुद्धा बनवून तयार होईल. उपवास असणारे किंवा नसणारे सुद्धा हे मिल्कशेक खूप आवडीने पितील. चला तर मग रेसिपी पाहूया. तर त्यासाठी इथे मी एक कप बदाम घेतलेले आहेत, त्यासोबतच अर्धा कप काजू घेतलेले आहेत. कोणतेही ड्रायफ्रुट्स तुम्हाला आवडतील त्या प्रमाणात वापरू शकता. त्यानंतर पाव कप अक्रोड घेतलेले आहेत किंवा तीन ते चार अक्रोड वापरू शकता. दोन चमचे मगजबी घेतलेला आहे, दोन चमचे सूर्यफुलाच्या बिया, दोन चमचे भोपळ्याच्या बिया घेतलेल्या आहेत. आता हे जे तीन प्रकारचे नट्स वापरलेले आहेत हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. फक्त बदाम आणि काजू वापरून जरी हे प्रीमिक्स बनवलं तरी सुद्धा चालेल. या सगळ्या सुक्या मेव्याचे फायदे आपल्याला माहितीच आहेत. यामध्ये भरपूर प्रमाणात अँटीऑक्सिडंट्स असतात, त्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती सुद्धा वाढते. पित्ताचा त्रास होतो, त्यामुळे बरेच जण साबुदाण्याचे पदार्थ सुद्धा खात नाहीत. पण मग भूक लागल्यानंतर उपवासाच्या दिवशी काय खायचं हा मग प्रश्नच असतो. त्यामुळे या लोकांसाठी तर हे प्रीमिक्स खूपच उपयोगाचं ठरणार आहे, कारण यामुळे काहीच पित्ताचा त्रास होणार नाही आणि दिवसभर भूक लागल्यासारखं सुद्धा वाटणार नाही. आता हे सगळे ड्रायफ्रुट्स आपल्याला भाजून घ्यायचेत. तर सुरुवातीला बदाम फक्त दोन मिनिटे हलकासा रंग बदलेपर्यंत भाजून घेतले. हे प्रीमिक्स आहे जास्त दिवस टिकण्यासाठी या सगळ्या गोष्टी आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायच्यात. हे पहा, फक्त दोन मिनिटे भाजून घेतलं, एका ताटामध्ये काढून घेतलं. त्यानंतर काजू आणि अक्रोड सुद्धा भाजून घेऊयात. काजू आणि अक्रोड मंद आचेवरच आपल्याला परतून घ्यायचे आहेत, कारण याचा रंग लगेचच बदलतो आणि अक्रोड जर जास्त भाजले गेले तर प्रीमिक्स थोडंसं कडवट होऊ शकतं. त्यामुळे फक्त काही सेकंद परतून घेतलं आणि ताटामध्ये काढून घेतलं. थोडंसं भाजून घेतल्यामुळे काय होतं, यातलं मॉइश्चर सगळं निघून जातं आणि थोडासा याला कुरकुरीतपणा येतो, त्यामुळे पावडर सुद्धा अगदी बारीक बनून तयार होते. गॅस मी बंद केलेला आहे. गरम कढईमध्येच फक्त दोन मिनिटे उरलेले सगळे ड्रायफ्रुट्स परतून घेतले. हे सगळं एका ताटामध्ये काढून घ्यायचं आणि पूर्णपणे थंड करून घ्यायचं. पूर्णपणे थंड झाल्याशिवाय याची आपल्याला पावडर करायची नाही. हलकंसं गरम असतानाच जर याची पावडर करायला गेलात तर गरमीमुळे यामध्ये असणारं तेल रिलीज होतं आणि बनणारी पावडर सुद्धा बारीक बनत नाही, ओलसर बनते. त्यामुळे दुधामध्ये सुद्धा व्यवस्थित मिक्स करता येत नाही. त्यामुळे ही गोष्ट लक्षात ठेवायची, पूर्णपणे थंड झाल्यानंतरच हे आपण वाटून घ्यायचंय. आता मिक्सरला सुद्धा लावून घेताना मिक्सर चालू बंद चालू बंद करत हलवून घेत याची पावडर करायची, म्हणजे मिक्सरचं भांडं सुद्धा गरम होणार नाही, पावडर व्यवस्थित बनून तयार होईल. याच पद्धतीने ही पावडर मी करून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता अजिबात ही ओलसर बनलेली नाही, मोकळी मोकळी पावडर बनून तयार झालेली आहे. पण दुधामध्ये व्यवस्थित मिक्स होण्यासाठी ही पावडर आपल्याला अगदी बारीक हवी आहे, त्यामुळे पावडर बनवल्यानंतर शक्यतो चाळून घ्यायची.
नवरात्रीमध्ये बरेच जण फक्त फळं आणि सुकामेवा खाऊन उपवास करतात, साबुदाणा आणि वरईचे पदार्थ अजिबात खात नाहीत. त्या लोकांसाठी हे प्रीमिक्स खूपच उपयोगी ठरणार आहे. महत्त्वाचं म्हणजे वयस्कर महिला फक्त फळं खाऊन उपवास करतात, ज्यांना साखर खायची नसते किंवा मधुमेहाचा त्रास असतो त्या लोकांसाठी सुद्धा हे प्रीमिक्स खूपच उपयोगाचं ठरेल, कारण यापासून जे मिल्कशेक बनणार आहे त्यामध्ये गूळ आणि साखर वापरलेली नाही. दुसरा फायदा म्हणजे आता थंडीचे दिवस सुद्धा चालू होतील. बदलत्या वातावरणामध्ये व्हायरल इन्फेक्शन व्हायची खूप शक्यता असते. ही पावडर एकदा करून ठेवली ना महिनाभर टिकते आणि पाहिजे त्यावेळी यापासून लहान मुलांसाठी कोणतेही पदार्थ किंवा कोणत्याही प्रकारचा मिल्कशेक आपण बनवू शकतो. मुलांची रोगप्रतिकारक शक्ती वाढेल, स्मरणशक्ती सुद्धा वाढेल. त्यामुळे ही पावडर लहानांपासून मोठ्यांपर्यंत उपवास असणाऱ्यांसाठी नसणाऱ्यांसाठी सुद्धा खूपच उपयोगी ठरेल. तर या पद्धतीने पावडर करून चाळून घेतलेली आहे. आता एखाद्या स्वच्छ करून घेतलेल्या कोरड्या बरणीमध्ये ही पावडर भरून ठेवायची. एखाद्या एअरटाईट कंटेनरमध्ये फ्रीजच्या बाहेर सुद्धा स्टोअर करून ठेवू शकता. भरपूर दिवसांसाठी स्टोअर करून ठेवायची असेल तर फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता. आता प्रीमिक्स तर बनवून झालेला आहे, पण खास उपवासामध्ये भरपूर एनर्जी देणारं एक खास मिल्कशेक कसं बनवायचं ते पाहूयात. तर त्यासाठी चार ते पाच बिया काढून घेतलेले खजूर घेतलेले आहेत. आता खजुराचे फायदे तर आपल्या सगळ्यांनाच माहिती आहेत, पण विशेषतः उपवासामध्ये हे खूपच उपयोगी आहे, कारण हे खाल्ल्याने अशक्तपणा आल्यासारखं वाटत नाही. उपवासामध्ये दिवसभर काम करण्याची ऊर्जा मिळते आणि दुसरा फायदा म्हणजे हे खूप गोड असतं, त्यामुळे साखर आणि गूळ वापरायची सुद्धा गरज लागणार नाही. यासोबतच एक चमचा मनुका सुद्धा मी यामध्ये घेतलेला आहे. मनुक्यामुळे सुद्धा अशक्तपणा जाणवणार नाही. यामध्ये अर्धा कप दूध घेतलेलं आहे, दूध उकळून थंड झालेलं आहे. या दोन्ही गोष्टी दुधामध्ये आपल्याला भिजवत ठेवायच्या आहेत. दुधामध्ये भिजवून घेतल्यामुळे काय होतं, उपवासाच्या दिवशी पित्त झाल्यासारखं वाटतं किंवा डोकेदुखीचा त्रास होतो, तो त्रास खूप कमी होतो. आता यावरती झाकण ठेवून हे रात्रभर मी भिजत ठेवणार आहे. बाहेर जास्तच गरमी असेल तर फ्रीजमध्ये ठेवू शकता. रात्रभर दुधामध्ये हे भिजवून खाल्लेलं कधीही चांगलं, पण जर तुम्हाला घाई असेल तर गरम दुधामध्ये एक तासभर तरी हे भिजत ठेवायचं. तर दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही पाहू शकता खजूर अगदी मऊ झालेला आहे. दोन्ही गोष्टी छान भिजलेल्या आहेत, दूध आतपर्यंत मुरलेलं आहे. हे पहा, दुधाचा रंग सुद्धा बदललेला आहे, म्हणजे खजूर आणि मनुके अगदी व्यवस्थित यामध्ये मिक्स झालेले आहेत. दुसऱ्या दिवशी जर हे मिल्कशेक तुम्हाला बनवायचं असेल तर आदल्या रात्रीच या दोन्ही गोष्टी दुधामध्ये भिजत ठेवायच्या. आता दुधासहितच या दोन्ही गोष्टी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतल्या. दोन ते तीन वेळा मिक्सरला फिरवून घ्यायचं. अगदी बारीक अशी याची पेस्ट बनवून तयार होते. यामध्ये आता पाणी किंवा दूध घालायची सुद्धा गरज लागत नाही. तर हे पहा, फक्त दोन ते तीन वेळा हे फिरवून घेतलं, बारीक अशी पेस्ट बनवून तयार झालेली आहे. खजूर आणि मनुके अगदी मऊ भिजलेले होते, त्यामुळे पेस्ट सुद्धा अगदी परफेक्ट बनवून तयार होते. आपल्याला माहितीच आहे ड्रायफ्रुट्स पचायला जड असतात, पण उपवासाच्या दिवशी जर ते दुधातून घेतले तर पित्ताचा त्रास अजिबात होत नाही. त्यामुळे विशेषतः उपवासाच्या दिवशी ड्रायफ्रुट्स असेच खाण्यापेक्षा दुधातून ही पावडर तुम्ही कोणत्याही पद्धतीने घेऊ शकता. तर इथे मी एक ते दीड पेला दूध उकळायला ठेवलेलं आहे. दुधाला उकळी आली की यामध्ये बनवून घेतलेलं प्रीमिक्स ॲड करूयात. तर हे पहा, फक्त दोन चमचे प्रीमिक्स या उकळत्या दुधामध्ये घेतलेला आहे.
एवढ्या प्रमाणात दोन पेले मिल्कशेक बनवून तयार होईल. ड्रायफ्रुट्स वाटून घेताना सुद्धा अगदी बारीक पावडर आपण याची करून घेतलेली आहे, त्यामुळे दुधामध्ये सुद्धा ही पावडर व्यवस्थित मिक्स होते, अजिबात गाठी तयार होत नाहीत. गरम गरम दुधामध्ये ही पावडर व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि फक्त चार ते पाच मिनिटे मंद आचेवरच शिजवून घ्यायचं. थोडा वेळ हे शिजवून घेतल्यामुळे पचायला सुद्धा हलकं होतं, व्यवस्थित दूध मिळून येतं आणि मिल्कशेक चवीला सुद्धा खूप छान बनतो. तर हे पहा, मंद आचेवरच फक्त पाच मिनिटे हे मी शिजवून घेतलेलं आहे. आता यामध्ये बनवून घेतलेली खजूर आणि मनुक्याची पेस्ट सुद्धा ॲड करूयात. ही पेस्ट घातल्यानंतर लगेचच चांगलं हलवून घ्यायचं. ही पेस्ट सुद्धा अगदी बारीक झालेली आहे, त्यामुळे अजिबात गाठी होत नाहीत. एकदा प्रीमिक्स करून ठेवलं की आदल्या रात्री खजूर आणि मनुके फक्त दुधामध्ये भिजत ठेवायचे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी हे मिल्कशेक फक्त पाच ते सात मिनिटात बनवून तयार होईल. खजूरची पेस्ट घातल्यानंतर मंद आचेवरच फक्त दोन मिनिटे हे शिजवून घेतलं. हे पहा, दोनच मिनिटात याला मस्त दाटसरपणा आलेला आहे. आता यामध्ये थोडीशी वेलची पूड ॲड केलेली आहे. चांगलं मिक्स करून घेतलं. गॅस मी बंद केलेला आहे. खजूर यामध्ये आहे, त्यामुळे साखर आणि गूळ अजिबात वापरायची गरज नाही. आता हे मिल्कशेक तुम्हाला सूपसारखं गरमागरम प्यायचं असेल तरी सुद्धा पिऊ शकता किंवा थोडंसं थंड झाल्यानंतर पिऊ शकता किंवा जास्तच थंड हवं असेल तर थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवून नंतर पिऊ शकता. तर अगदी पाचच मिनिटात मिल्कशेक बनवून तयार झालेला आहे. थोडंसं हे थंड झालेलं आहे. मस्त क्रीमी आणि दाटसर असं याला टेक्स्चर आलेलं आहे. उपवासामध्ये अतिशय फायदेशीर तर आहेच, पण लहान मुलांसाठी सुद्धा हे खूपच फायदेशीर आहे. यामध्ये भरपूर प्रमाणात ड्रायफ्रुट्स आहेत, खजूर आहे, मनुका आहे, शिवाय ते दुधामध्ये भिजवून घेतलेलं आहे. गूळ नाही, साखर नाही, अतिशय पौष्टिक, दिवसभर ऊर्जा देणारं, थकवा कमी करणारं, अशक्तपणा होऊ न देणारं उपवासाचं एनर्जी ड्रिंक बनवून तयार झालेलं आहे. चवीला इतकं छान की लहान मुलं सुद्धा खूप आवडीने पितील. तर आजच हे प्रीमिक्स बनवून ठेवा, म्हणजे उपवासामध्ये किंवा उपवास नसताना सुद्धा घरातले सगळेजण हे खूप आवडीने पितील. रेसिपी नक्की ट्राय करा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.